मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर नागज फाट्याजवळ शुक्रवार रात्री दोन वाजता एका स्कॉर्पिओ गाडीने धान्याची पोती बेळगावकडे घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या गाडीचा पाठलाग करून अडवले. मी आर टी ओ अधिकारी आहे, मला गाडीचे पेपर बघायचेत. अशी गाडी थांबवून पेपर दाखवल्यानंतर सुद्धा सर्व पेपर क्लिअर आहेत, तरीसुद्धा मला तुमच्या ट्रकमधील पाच कांद्यांची पोती माझ्या गाडीमध्ये टाका, अन्यथा मी गाडी पोलीस स्टेशनला जमा करतो, अशी धमकी देऊन सर्वसामान्य शेतकऱ्यांकडून गाडी उभा करून रात्री दोनच्या वेळेस कांद्याची पोती काढून घेऊन त्याच्या प्रायव्हेट गाडीमध्ये घेऊन गेलेत. सदरचे शेतकरी हे बार्शी तालुक्यातील आहेत. शेतकरी अण्णासाहेब आडसूळ, भारत कापसे व इतर हे गाडी नंबर एम एच तेरा सी यू चौदा त्रेसष्ट या गाडीतून आपला माल घेऊन जात असताना धमकावून गेले आहेत. सदरच्या स्कॉर्पिओ गाडीवर मागील बाजूस पोलीस असं लिहिले. जवळगाव व वैराग हद्दीतील शेतकऱ्यांची पिळवणूक केली जात आहे. या संदर्भात या लोकांची चौकशी करा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा सरचिटणीस नागेश चव्हाण यांनी केले.